मंचर नगर पंचायतीची निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपल्याने सर्वच राजकीय पक्षांनी आपल्या उमेदवारांची निवड प्रक्रिया सुरू केली आहे. याच पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने कंबर कसली असून आज मंचर येथील जीवन हॉटेल येथे पक्षाकडून इच्छुक नगरसेवक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. प्रमुख उपस्थिती आणि मुलाखतीचे स्वरूप. नगरसेवक पदासाठी अर्ज केलेल्या इच्छुक उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवण्यात आले होते. या मुलाखती घेण्यासाठी पक्षाचे प्रमुख नेते उपस्थित होते. भोसरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेशदादा लांडगे, जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा कन, निवडणूक निरीक्षक विजय फुगे, आबा सोनवणे, युवा जिल्हा मोर्चा अध्यक्ष गणेश कवडे, सरचिटणीस पुणे प्रियंका पवार, राज्य परिषद सदस्य रामशेठ गावडे, जिल्हा उपाध्यक्ष संजय थोरात, जयसिंग एरंडे, डॉक्टर ताराचंद कराळे, मध्यमंडल अध्यक्ष स्नेहल चासकर व इतर मान्यवर उपस्थित होते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणुकीच्या अनुषंगाने या सर्व प्रमुख नेत्यांनी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. भाजपने मंचर येथील सर्व 17 जागांवर निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या आहेत. उमेदवारांची निवड आणि निवडणुकीच्या संपूर्ण रणनीतीबाबत लवकरच निर्णय जाहीर केला जाणार आहे. या प्रमुख नेत्यांनी दिलेल्या माहितीनुसार निवडलेल्या उमेदवारांबाबत आणि निवडणुकीच्या युती आघाडी करण्याच्या धोरणाबाबत राज्याचे कॅबिनेट मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याशी चर्चा करून अंतिम निर्णय घेतला जाईल आणि त्यानंतर ही रणनीती जाहीर करण्यात येईल. मंचर नगर पंचायतीच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपने उमेदवारांची चाचपणी वेगाने सुरू केल्याचे या मुलाखतीवरून स्पष्ट होते आहे. पुढील कार्यवाही म्हणून भाजपचे नेते मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याशी चर्चा करून अंतिम निर्णय घेणार आहेत.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.